लातूर जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींना पाहायला मिळणार आंतरराष्ट्रीय तायक्वांदोपटूंचे चित्तथरारक क्रीडा प्रदर्शन. दिनांक पाच ते सात डिसेंबर दरम्यान जिल्हा क्रीडा संकुलात राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन. लातूर जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तायक्वांदो क्रीडापटूंचं चित्तथरारक खेळ पाहायला मिळणार आहे. पस्तीसावी राज्यस्तरीय वरिष्ठ महिला व पुरुष अजिंक्यपद तायक्वांदो स्पर्धेचे आयोजन जिल्हा क्रीडा संकुल येथे दिनांक पाच ते सात डिसेंबर दरम्यान करण्यात आले असून महाराष्ट्रातील प्रतिभावान आंतरराष्ट्रीय खेळाडू या स्पर्धेत सहभागी होत असल्यामुळे दिनांक सहा व सात डिसेंबर रोजी तायक्वांदोच्या फाईटचा थरार लातूरकरांना अनुभवायला मिळणार आहे. शासन मान्यताप्राप्त ऑलिम्पिक स्तरावरील तायक्वांदो या खेळाचा राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन लातूर येथे करण्यात आले असून या स्पर्धेला माजी मंत्री तथा लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अमित विलासराव देशमुख यांची प्रमुख उपस्थिती राह राहणार आहे. या स्पर्धा तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र मुंबई यांच्या मान्यतेने घेण्यात येत आहेत. तर आंतरराष्ट् आंतरराष्ट्रीय स्तरावरील तायक्वांदो स्पर्धेत सहभागी होऊन पदक प्राप्त झालेले खेळाडू या स्पर्धेत सहभागी होत आहेत, अशी माहिती आशियाई तायक्वांदो क्रीडा प्रशिक्षक तथा तायक्वांदो जिल्हा संघटनेचे सचिव नेताजी जाधव यांनी दिली आहे. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.